साडेतीन शक्तिपीठांपैकी आद्यपीठ मानल्या जाणाऱ्या सप्तशृंगी गडावरून नवरात्र उत्सवाच्या पार्श्वभूमीवर भाविक देवीची पवित्र ज्योत घेऊन संपूर्ण महाराष्ट्रभर जात असतात. त्याच परंपरेत यंदाही जालना जिल्ह्यातील भाविकांनी सप्तशृंगी देवीची ज्योत घेऊन मार्गक्रमण सुरू केले आहे. नवरात्र उत्सवाच्या पहिल्याच दिवशी अंबड तालुक्यातील पाथरवाला गावातील भाविक हे विशेष भावनेने सप्तशृंगी गडावर आले होते. घटस्थापनेच्या दिवशी म्हणजेच बावीस तारखेला घटातील दिवा प्रज्वलित करण्यासाठी ही पवित्र ज्योत घेण्याची परंपरा आहे. त्यामुळे गावकऱ्यांनी उत्साहात सप्तशृंगी मातेच्या मंदिरातून ज्योत आणली असून ती घेऊन जालना जिल्ह्याकडे ते रवाना झाले आहेत. यावेळी काही भाविकांनी देवीच्या चरणी शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यावी अशी सरकारकडे मागणीही केली आहे.
काय नाव तुमचं?
विलास बाबासाहेब पाचुंदे.
हां, देवीला पहिल्यांदा आला?
हो, तिकडं तुळजापूरला वाऱ्या केल्या, हे इकडं पहिलं वर्ष आहे.
हां. हां. हं. हां.
आता देवीला एवढंच मागणं आहे व जी क- सरकारने कर्जमाफीचं जे आश्वासन दिलेलं आहे जनतेला, त्यांनी देवीनं यांना बुद्धी द्यावा किंवा हे कर्जमाफी एवढी शेतकऱ्याची करावी यांनी, अशी आमची विनंती.
हां. हं. हं. तुमचं नाव?
माझं नाव कार्तिक विठ्ठल लांडे. आम्ही राहणार पाथरवाला खुर्द, तालुका अंबड, जिल्हा जालना. या ठिकाणाहून आमचं यंदाचं पहिलं वर्ष वणी या ठिकाणाहून. याच्या अगोदर आमचं हे आठवं वर्ष आहे, परंतु याच्या अगोदर आम्ही तुळजापूर असेल, मोठा असेल, या ठिकाणाहून आम्ही ज्योत आणलेली आहे. हे आमचं पहिलं वर्ष आहे वणीला येण्याचं. पण भक्ती, श्रद्धा याचा संगम आणि तीच आई सप्तशृंगी आम्हाला शक्ती देते इतक्या लांब येण्याचं आणि जाण्याचं काही अडचण नाही.
हां. तीनशे.
जवळपास पावणे तीनशे तीनशे किलोमीटरचं अंतर.
तीनशे. माझं नाव विकास रामनाथ हर्षे.
हं.
आम्ही इतक्या लांबचा प्रवास आहे, तीनशे पावणे तीनशे किलोमीटरचा प्रवास, वणी Saptashrungi Gad ते पाथरवाला खुर्द या गावापर्यंत आम्ही रात्रंदिवस ज्योत अ, चालू ठेवतो आणि पहिल्या माळीच्या दिवशी ज्योत प्रज्वलित करूनच आम्ही देवी आणि Ghatasthapana पाथरवाला खुर्द, तालुका अंबड, जिल्हा जालना या गावी स्थापित करतो. भगवतीला मागणं एवढंच की येणाऱ्या काळामध्ये आमच्या शेतकऱ्यांना, सर्व समाज समाज बांधवांना, सर्वांना या ओल्या दुष्काळाच्या का दुष्काळाच्या परिणामातून सर्वांना बाहेर निघण्याची शक्ती दे, एवढंच आहे भगवती चरणी प्रार्थना.